आज दिनांक दोन हजार पंचवीस रोज मंगळवार या दिवशी धम्मोदय बुद्ध विहार या विहाराच्या जागेला भेट देण्यात आली. सकाळचे सहा वाजत आहेत. या विहाराची जागेची स्थापना एक ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी करण्यात आलेली आहे. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये ह्या जागेची स्थापना करण्यात आलेली आहे. हे पंचशील दोन ध्वज आहेत, निळा धम्मध्वज आणि पंचशील धम्मध्वज अशा प्रकारे या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या निसर्गवर्ण वातावरणामध्ये ह्या जागेला फार महत्त्व आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे धम्मकार्य केले जातात. या ठिकाणी हा विजेचा पोल आहे. हा विजेचा पोल हा पंचशील धम्मध्वज आहे. हा विजेचा पोल गावामधून आमच्या तरुण मुलांनी, तरुण बांधवांनी खांद्यावर घेऊन या ठिकाणी आणलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी अशा प्रकारे तयार केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे बोधिवृक्षाचं झा <clears throat> झाड आहे. हे बोधिवृक्षाचं झाड दहा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी करण्यात आलेले आहे. हा एवढा मोठा वृक्ष या ठिकाणी झालेला आहे. या विहाराच्या जागेमध्ये अनेक प्रकारचे धम्मसंस्कार विधी या ठिकाणी केल्या जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तथागत भगवान बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजऱ्या केल्या जाते. धम्मचक्र परिवर्तन दिन फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन पण या ठिकाणी साजरा केला जातो. बौद्ध धम्मामधल्या सर्व बारा पौर्णिमा या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. जे जे बौद्ध धम्माच्या धम्मसंस्कार विधी आहेत या ठिकाणी संपूर्ण राबविण्यात येते. या कार्यक्रमासाठी सर्व आमच्या गावातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने या ठिकाणी सहकार्य करत असतात. त्यांचा अमूल्य असं या ठिकाणी देण आहे, श्रमदान आहे. हे विहार धम्मोदय बुद्ध विहार धम्मवन परिसर दाताळा असे या विहाराला नाव देण्यात आलेलं आहे. दाताळा हे गाव तालुका कंधार, जिल्हा नांदेड या तालुक्याच्या अंतर्गत येते. ही जागा दाताळा ते सावळेश्वर या मेन रस्त्याच्या बाजूस आहे, पूर्वेकडल्या साईडला. असा हा बघा पंचशीली धम्मध्वज आहे. हे निसर्गरम्य वातावरण आहे. हे बोधिवृक्षाचं झाड आहे. या ठिकाणी आपण जे बघत आहात खाली, आपल्याला दिसतंय का नाही माहीत, परंतु हे हे आमचं गाव, खालचं गाव आहे. इथून तीन फरलांकावर हे गाव आमचं बसलेलं आहे आणि गावापासून तीन फरलांकावर ही विहाराची जागा म्हणजे दोन एकर जमीन आम्ही आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आपण पाहू शकता सकाळचे सात वाजत आहेत. सात वाजता हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. या ठिकाणी सकाळची वंदना घेण्यात आली. वंदनेच्या नंतर हा व्हिडिओ सुंदररित्या आम्ही तुमच्यासाठी आमच्या जागेचा लोकेशन सर्वांना देत आहे. मी बौद्धाचार्य हरी कसबे दाताळकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिण या मातृतुल्य संस्थेमध्ये कार्यालयीन सचिव आहे. या भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचा केंद्रीय शिक्षक आहे. समता सैनिक दलाचा डिव्हिजन जिल्हा डिव्हिजन ऑफिसर आहे. समता सैनिक दलामध्ये केंद्रीय शिक्षक आहे. मी गेल्या पंचवीस वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा जी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्नला स्थापन केली, या मातृतुल्य संस्थेमध्ये मी कार्यरत काम करत आहे, अविरत काम करत आहे. धम्मकार्याची ओढ आहे, धम्म चळवळीची ओढ आहे, म्हणून या का समाज कार्यामध्ये मी अग्रसर आहे. पाहू शकता हे आमचं पूर्ण विहाराची जागा.
बुद्ध म्हणाले इतके आनंद ध्यान दे, बुद्ध म्हणाले इतके आनंद ध्यान दे, मागेल जो तयांना धम्माच दान दे, मागेल जो तयांना धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ध्यान दे, मागेल जो तयांना धम्माच दान दे, मागेल जो तयांना धम्माच दान दे. असं ही धम्मोदय बुद्ध विहाराची जागा आलेल्या सर्व सिल्वा संपन्न श्रद्धा संपन्न असणाऱ्या तमाम मानवांसाठी हा बुद्धाच्या धम्माचं दान देण्याचं कार्य या विहाराच्या माध्यमातून केलं जात आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण याला लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि धम्मकार्य गतिमान करण्यासाठी सहकार्य करावं. जय भीम, नमो बुद्धाय.